आणि आता वळणार आहोत nashikकडे. nashikमध्येही 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. गंगापूर धरणातनं 8100 क्युसेकनं गोदावरी नदीपात्रात पाणी सोडण्यात येत आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. nashikचं गंगापूर धरण 86% भरलंय, त्यामुळे विसर्ग केला जातोय आणि धरणातनं केल्या जाणाऱ्या विसर्गामुळे गोदावरी नदी परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. रामकुंड परिसरात रात्री पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये मुख्य रस्त्यांना नदीचं रूप आलंय. विशेष म्हणजे पहिला श्रावणी सोमवार असल्यानं त्र्यंबकेश्वरला भाविकांची गर्दी असते, त्यातच जोरदार पाऊस असल्यानं भाविकांची गैरसोयही होतीये. इगतपुरी, पेठ, सुरगाणा, दिंडोरी या तालुक्यांमध्ये कालपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. सध्या दारणा, भावली, कडवा, भाम तसंच वालदेवी, पालखेडसह नांदूर मधमेश्वर या बंधाऱ्यातनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. nashikमध्ये सुद्धा धुवाधार पाऊस पाहायला मिळतोय. अधिक माहिती घेऊयात, किशोर बेलसरे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. किशोर, nashikमधनं काय सध्याचे अपडेट्स?
प्रज्ञा, आपण बघू शकतो गंगापूर डॅम जो आहे nashik शहराला मुख्य पाणी पुरवठा करणारा, तो 86% भरल्यानंतर पहिल्यांदा असं रेकॉर्ड झालंय की तो 2 दिवसात 20% त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि रात्री 8:30 नंतर 8500 क्युसेसने आपण माझ्या मागे बघू शकतो ह्या गोदावरीला पाणी सोडण्यात आलेलं आहे. हा गोदावरीचा रामकुंडच्या गाडगे महाराज ठिकाणावरील परिसर असून इथे समोर जो दुई तोंड्या मारुती आहे त्या दुई तोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी लागलेलं आहे आणि nashikकरांना वर्षभराने हा एवढ्या मोठ्या पुराची परिस्थिती दिसते. मागील वर्षी देखील ऑगस्टलाच आला होता हा पूर, जुलैच्या एंडला आणि ऑगस्टच्या सुरुवातीला हा मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता. nashikमध्ये आज पुन्हा हा आपण बघू शकतो 24 तासात 250 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि परिसरातील ज्या टपऱ्या आहेत, जे बाजार आहेत, हे सर्व हटवण्यात आलेले आहेत. रात्रीपासून प्रशासन नदीकाठच्या गावाला जेवढे आजूबाजूला राहणारे लोक आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. काही परिसर खाली केलेले आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी सकाळी फुल बाजार देखील भरतो. हा जो पूल आहे या पुलाच्या परिसरात देखील फुल बाजार भरतो, मात्र तो देखील आता आपण या ठिकाणी आलेला बघू शकतो. हा पूर्ण मंदिर, छोटे छोटे जो रामकुंड गोदावरीच्या परिसरातील जे मंदिर आहे ते देखील आपण बऱ्याचशा प्रमाणात 5 ते 7 फुटापर्यंत डुबलेली दिसत आहे. तर तो दही पूल, छोटा दही पूल म्हटलं जातो, जो समोरचा आहे तो माझ्या, तो देखील आता डुबण्याच्या परिस्थितीत आहेत. एवढ्या प्रचंड प्रमाणात या ठिकाणी पाणी सोडलेलं आहे. प्रथमच एवढं या वर्षातलं रौद्र रूप या गोदावरीला प्रज्ञा बघायला मिळत आहे. अद्याप देखील.
नक्कीच किशोर यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. बोला किशोर. नक्कीच किशोर, आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे की सध्या नाशिकसाठी कोणता अलर्ट देण्यात आलेला आहे, जेणेयोगे येत्या काळामध्ये किती पाऊस पडेल याचा अंदाज आणि प्रशासनानं यासाठीची घेतलेली काय सतर्कता?
प्रज्ञा, प्रशासनाने सतर्कता दिलेली, कालपासून रेड अलर्ट होता, मात्र गेल्या रात्रीपासून तो मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय आणि ह्या गोदावरीचं 8,500 क्युसेसचं पाणी मात्र नांदूर मध्यमेश्वरला पुढे हे 54,000 क्युसेसने होतंय, कारण दारणामधून देखील 22 ते 23 हजारने हा पाण्याचा विसर्ग केला जात आहे. पुढे गोदावरीला प्रचंड रौद्र रूप धारण झालेला आपण बघू शकतो, कारण प्रशासनाने इथं जे नदीकाठचे गावं आहे, सायखेडा असो किंवा या आजूबाजूचे गोदावरीचा जो परिसर आहे त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आपण ही गोदावरीचं हे रौद्र रूप बघू शकतो. वर्षभरातून हा पहिला पाऊस आहे आणि ऑगस्टचा हा पाऊस आहे. या ठिकाणी बरेचसे पर्यटक येतात लांब लांबून गोदावरीमध्ये पूजा करण्याकरता. आज श्रावणामधला पहिला सोमवार आहे आणि या गोदावरीत बरेच जण डुबकी मारण्याकरता येतात, परंतु एवढ्या मोठा पूर असल्यामुळे त्यांना आता लांबूनच किंवा या परिसरात जाण्यास सुद्धा प्रज्ञा बंदी केलेली आहे.
नक्कीच नक्कीच किशोर, आपल्याकडनं आणखीनही एका बातमी संदर्भातले अपडेट घेणार आहोत. तुर्तास आपण बघतोय की गोदावरीला जो पूर आलेला आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे.